रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे आपल्या सर्वांचं Baliraja YouTube चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हळदीच्या बाजारभावाच्या संदर्भात व हळदीच्या करपा रोगाच्या संदर्भात व कंदसडीच्या नियोजनाच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट आपण पुढच्या 2 ते 3 मिनिटाच्या माध्यमातून आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहण्याचा प्रयत्न करावा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आपण शेतकरी बांधवांनी नक्की सबस्क्राईब करण्याचा सुद्धा प्रयत्न करावा. तर शेतकरी बांधवांनो, <clears throat> चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, यावर्षी जर बघितलं तर आपण आपल्या मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली. अतिवृष्टीमुळं शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. त्यामुळं आपलं जे मराठवाड्याच्या शेतकऱ्यांचं प्रामुख्यानं जे पीक बनलेलं आहे, ज्या मराठवाड्याची अर्थव्यवस्था, आमचा वसमत भाग असेल, हिंगोली असेल, नांदेड असेल, या भागाची अर्थव्यवस्था ज्या पिकावर चालत आहे ते पीक म्हणजे हळदीचं. या हळदीच्या पिकानं आमच्या शेतकरी बांधवांना मागच्या 2 वर्षापासून चांगलं सुजलाम सुफलाम बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण की योग्य भाव मिळत असल्यामुळं या पिकामुळं आमच्या मराठवाड्यातले हिंगोली असेल, वसमत असेल, नांदेड असेल, या परिसरातील शेतकरी चांगले सुजलाम सुफलाम बनवण्याचा प्रयत्न हळदीचं पीक करत आहे. पण यावर्षी जर बघितलं शेतकरी बांधवांनो, आपल्या हळदीच्या पिकावर मोठ्या प्रमाणात कंदसडीचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. तर या कंदसडीच्या प्रादुर्भावासाठी आपण वेळोवेळी शेतकरी बांधवांना मार्गदर्शनसुद्धा करत आलेलं आहे. तर शेतकरी बांधवांना, आता मोठ्या प्रमाणात हळदीला कंदसडीचा प्रादुर्भाव दिसून आलेला होता. आता शेतकरी बांधवांनो, आपण जर यावेळेस विचार केला तर मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी झाली, त्यामुळं शेती पिकाचं, हळदीचं, कापसाचं, हळदीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. तर शेतकरी बांधवांनो, जास्त पाणी साचल्यामुळं, अतिपावसामुळं कंदसडीचा प्रादुर्भाव येत असतो. तर त्या कंदसडीचा प्रादुर्भाव आलेला आहे. तर त्या बऱ्याच साऱ्या शेतकरी बांधवांनी कंदसडीचा प्रादुर्भाव कंट्रोलसुद्धा केला आहे. तर शेतकरी बांधवांनो, यासाठी आपल्याला जास्त खर्च करायची गरज नाही. आपण ब्ल्यू कॉपरसुद्धा सोडू शकता. त्या ब्ल्यू कॉपरनंसुद्धा कंदसड आपली कंट्रोल होऊ शकते. पण आपण जर दुकानदाराजवळ जर गेलं तर आपल्याला दुकानदार मोठ्या प्रमाणात औषधं लिहून देत आहेत. 3-3, 4-4 हजार रुपयाचे कंदसडीसाठी औषध देत आहेत. तर तेवढं सोडायची गरज नाही शेतकरी बांधवांनो. ब्ल्यू कॉपरनं पूर्णपणे कंदसड कंट्रोल होऊ शकते. 15 दिवसातून दोन वेळेस ब्ल्यू कॉपर जर सोडलं तर त्या ब्ल्यू कॉपरनं आपली कंदसड कंट्रोल होऊ शकते. आणि हे याचा ब्ल्यू कॉपरचं प्रमाण 20 लिटर पंपासाठी 50 ग्राम जर आपण ब्ल्यू कॉपर आपल्या डायरेक्ट स्पॉट ड्रिचिंग जर आपल्या हळदीच्या बुडाला जर केली तर डायरेक्ट ब्ल्यू कॉपरनं कंदसड कंट्रोल होऊ शकते. तर शेतकरी बांधवांनो, आता जर आपण विचार केला तर दुसरं एक महत्त्वाचं कारण म्हणजे करप्या रोगाचं. तर करप्या रोगासाठी आपण आपलं जे साप नावाचं बुरशीनाशक असतं ते बुरशीनाशकसुद्धा आपण फवारू शकता. किंवा त्या व्यतिरिक्त सापचं जर कॉम्बिनेशन आपल्याला जर बनवायचं असेल तर M45 नावाचं बुरशीनाशक व त्यासोबत बायोस्टी नावाचं बुरशीनाशक, हे दोन्ही बुरशीनाशक एकत्र करून आपण साप नावाचं बुरशीनाशक तयार करू शकतो. त्यामुळं हे दोन्ही बुरशीनाशक एकत्र करून अलग अलग पाणी करून एकत्र करून आपण आपल्या करपा रोगाच्या नियंत्रणासाठी वापरू शकता. तर करपा रोगासाठी पुन्हा जास्त आपल्याला मोठ्या प्रमाणाचे बुरशीनाशक, महागडी बुरशीनाशक वापरण्याची गरज नाही. तर शेतकरी बांधवांनो, आता जर आपण विचार केला तर यावेळेस हळदीच्या उत्पादनामध्ये 30 ते 40% घट येऊ शकते. त्या घटीमुळं 100% बाजारभाव वाढण्यासुद्धा शक्यता जास्त आहे. कारण की आता इथून पुढे आपल्याला 4 महिने हळदीला येण्यासाठी आपल्याला इथून पुढे अजून 4 महिने बाकी असल्यामुळं सध्या मार्केटचं जर आपण विचार केला तर हळद 15,000 रुपये क्विंटलपर्यंत, 13,000 ते 15,000 रुपये क्विंटलपर्यंत वसमत असेल अन्य मार्केटमध्ये हळद विकत आहे. त्यामुळं येणाऱ्या काळातसुद्धा कंदसडीच्या प्रादुर्भावामुळे हळदीचे बाजारभावसुद्धा 100% वाढू शकतात. तर ज्या शेतकरी बांधवांकडे अद्यापही हळद विकायची बाकी, त्या शेतकरी बांधवांनी या 4 महिन्यामध्ये टप्प्याटप्प्याने आपली हळद विक्री करावी. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं हळदीच्या बाजारभावाच्या संदर्भात व कंदसडीच्या नियोजनाच्या संदर्भात व करपा रोगाच्या नियंत्रणाच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट. ते अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित तसेच हळदीच्या बाजारभावाच्या संदर्भात व हळदीच्या मार्गदर्शनाच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट आपण आपल्या चॅनलवर देण्याचा प्रयत्न करीत असतो. त्यामुळं चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करण्याचा शेतकरी बांधवांनी प्रयत्न करावा. तर शेतकरी बांधव, दुसरी एक महत्त्वाची सूचना म्हणजे आपल्या हळदीच्या आता कंदसड जाडीसाठी फक्त आणि फक्त पोटॅश खताची आवश्यकता असते. आपण पोटॅश, फॉस्फरिक ॲसिड आणि युरिया याचं जर कॉम्बिनेशन जर आपल्या पिकाला जर दिलं ड्रीपद्वारे तरी आपले कंद तरीसुद्धा जमते. तर शेतकरी बांधवांनो, पोटॅश एक, फॉस्फरिक ॲसिड 1 लिटर आणि पोटॅश 4 किलो आणि युरिया 8 किलो या तिन्हीचं जर कॉम्बिनेशन अलग अलग पाणी करून एकत्र जर दिलं आपल्या ड्रीपद्वारे जर दिलं तर त्यानंसुद्धा मोठ्या प्रमाणात आपल्या हळदीला कंदवाढीसाठी मोठा फायदा होऊ शकतो. चला तर शेतकरी बांधवांनो, तुझं इथं थांबतो, तुमची रजा घेतो तोपर्यंत धन्यवाद.